ज्वारीचं कोठार म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेल्या मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ या गावामध्ये काल अशी एक घटना घडली आहे की या घटनेमुळे ग्रामस्थांसह पोलिसांचं देखील डोकं चक्रावलेलं आहे. 14 जुलैच्या पहाटे म्हणजेच सोमवारी पाटखळ गावामध्ये एका विवाहित महिलेचा मृतदेह हा कडब्याच्या गंजीमध्ये जळालेल्या अवस्थेमध्ये आढळून आलेला होता. तो मृतदेह विवाहित असलेल्या किरण सावंत या महिलेचा असल्याची माहिती नातेवाईकांकडून देण्यात आलेली होती. मृतदेह सापडल्यानंतर किरण सावंत हिचे नातेवाईक मोठा आक्रोश करत घटनास्थळावर दाखल झालेले होते. या हत्या प्रकरणी मृत किरण सावंत हिचा नवरा नागेश सावंत याला मंगळवेढा पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याची चौकशी देखील सुरू केलेली होती. मात्र सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास या हत्या प्रकरणाला वेगळीच कलाटणी मिळाली. ज्या किरण सावंत या महिलेचा मृत्यू झालेला होता तीच किरण सावंत जिवंत सातारा जिल्ह्यामध्ये आढळून आली आणि संपूर्ण पोलीस दलासह मंगळवेढा तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली. मात्र त्या कडब्याच्या गंजीमध्ये मृत झालेली ती महिला नेमकी कोण होती हा सर्वात मोठा प्रश्न आता उभा राहिलेला होता. ज्वारीचं कोठार म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेल्या मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ या गावामध्ये काल अशी एक घटना घडली आहे की या घटनेमुळे ग्रामस्थांसह पोलिसांचं देखील डोकं चक्रावलेलं आहे. 14 जुलैच्या पहाटे म्हणजेच सोमवारी पाटखळ गावामध्ये एका विवाहित महिलेचा मृतदेह हा कडब्याच्या गंजीमध्ये जळालेल्या अवस्थेमध्ये आढळून आलेला होता. तो मृतदेह विवाहित असलेल्या किरण सावंत या महिलेचा असल्याची माहिती नातेवाईकांकडून देण्यात आलेली होती. मृतदेह सापडल्यानंतर किरण सावंत हिचे नातेवाईक मोठा आक्रोश करत घटनास्थळावर दाखल झालेले होते.
या हत्या प्रकरणी मृत किरण सावंत हिचा नवरा नागेश सावंत याला मंगळवेढा पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याची चौकशी देखील सुरू केलेली होती. मात्र सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास या हत्या प्रकरणाला वेगळीच कलाटणी मिळाली. ज्या किरण सावंत या महिलेचा मृत्यू झालेला होता तीच किरण सावंत जिवंत सातारा जिल्ह्यामध्ये आढळून आली आणि संपूर्ण पोलीस दलासह मंगळवेढा तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली. मात्र त्या कडब्याच्या गंजीमध्ये मृत झालेली ती महिला नेमकी कोण होती हा सर्वात मोठा प्रश्न आता.